नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande. शेतकरी बंधूंनो, आज आपण जे जाणार आहोत ते नारळाच्या बागेकडे. हां, आपल्याला असं वाटू शकतं की नारळाची बाग आणि कोकणात घेऊन जाणार की काय, नाही, पण ज्यांनी कोकणातली बाग आपल्या शेतात आपल्या गावाकडे उभी केली, उभारली, असे चांदा येथील प्रगतिशील शेतकरी आणि सेवानिवृत्त कृषी सहाय्यक जनार्दन ज्ञानदेव तुपे यांच्या नारळाच्या बागेविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. कृषी खात्यात नोकरीत असताना कोकणामध्ये सर्व्हिसला गेल्यानंतर तिथे ती नारळाची झाडं पाहून त्यांना देखील अशीच नारळाची बाग आपण आपल्या गावाकडे करू शकतो का असा प्रश्न निर्माण झाला आणि यातनं त्यांचा जो प्रवास सुरू झाला तो त्यांना देशातले एक यशस्वी नारळी उत्पादक असा किताब देऊन गेला. इथपर्यंतची त्यांची ही यशोगाथा आपल्या सगळ्यांनाच नक्कीच आवडेल. तर चला मित्रांनो, आपण त्यांच्याविषयी माहिती घेऊया. 2007 साली त्यांनी असे ज्यावेळेस ठरवलं की आपण आपल्या नारळाची बाग आपल्या शेतामध्ये उभी करायची, त्यावेळेस त्यांनी कोकोनट डेव्हलपमेंट बोर्डाकडनं रोपं आणली. चंद्रसंकरा जातीची रोपं त्यांनी आणली. कर्नाटकातील मंड्या इथून ही रोपं आणली. 2007 साली आणि 2008 साली अशा 2 वर्षामध्ये त्यांनी 5 एकरामध्ये ही नारळाची रोपं लावली. साधारण त्यावेळेस रोपाची किंमत 100 ते 125 होती आणि वाहतुकीचा खर्च त्यांना दोन्ही वेळेस मिळून 25,000 रुपये आला. 25 बाय 25 फूट अंतरावरती त्यांनी ही रोपं लावली. साधारण एका एकरामध्ये 70 रोपं बसली आणि 5 एकरामध्ये मिळून 350 झाडं बसली. परंतु त्यापैकी नंतर कालांतरानं 30 एक झाडं कमी करावी लागली, कापावी लागली. आज त्यांच्या बागेमध्ये 320 झाडं आहेत. साधारण त्यावेळेस दर होता एक 100 ते 125 रुपये एका रोपाला. तर त्यानंतर ज्यावेळेस त्यांची जी जमीन आहे ती भारी हलकी आहे, ते नारळाची शेती का करावीशी वाटली, त्याचं कारण पण असं आहे की नारळ हे एक नगदी पीक आहे, बागायती पीक आहे, पण त्याचबरोबर वाढता ऊसाचा उत्पादन खर्च आणि घटलेली उत्पादकता यामुळं ऊसासाठी एखादं नगदी पिकाचे ते शोधत होते आणि हा शोध त्यांच्या नारळाच्या बागेतनं सुरू झाला. ज्यावेळेस रोपं लावली, पहिले 4 वर्ष त्यांनी त्यामध्ये आंतरपिकं देखील घेतली. गहू घेतला, त्यानंतर तूर घेतलं, कांदा घेतला. 3 वर्षामध्ये त्यांनी 4 आंतरपिकं घेतली. त्यामुळे पहिल्या 4 वर्षाचा त्यांचा मशागतीचा सर्व खर्च त्यातनं निघून गेला. 4 वर्षानंतर नारळाच्या उत्पादनाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. सुरुवातीचे वर्ष उत्पादन कमी होतं, पण नंतर नंतर उत्पादन वाढत गेलं. नारळाच्या उत्पादकता कशी असते ते आपण समजून घेऊया. साधारण नारळाला दर महिन्याला एक तुरा येतो. या तुराचं झाडाचं तुऱ्याचं फळामध्ये रूपांतर होत असतं.
साधारण एक 8 महिन्याचे तुरे आपण उत्पादनाच्या दृष्टीने विचारात घेऊया, कारण नैसर्गिक वातावरण आणि तुरे आणि त्याचा फळामध्ये रूपांतर होणं याचा खूप जवळचा संबंध असतो. नारळाच्या झाडाला खूप थंड वातावरण, वातावरणातले खूप मोठे बदल अजिबात मानवत नाहीत. खूप थंडी झाली किंवा खूप उष्णतामान झालं तरी देखील त्याचा नारळाच्या उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळे नैसर्गिक वातावरणाचा खूप मोठा उत्पादनामध्ये महत्त्वाचा भाग असतो. ते असं सांगतात, जनार्दन तुपे असे सांगतात की 8 आपण तुऱ्याचा उत्पादनाच्या दृष्टीने विचार केला तर एका तुऱ्यामध्ये साधारण 15 ते 20 नारळ मिळतात. म्हणजे वर्षभरामध्ये एका झाडापासून 150 ते 160 नारळ आपल्याला मिळतात. दर जो आहे तो साधारण 10 ते 14 रुपये मिळतो. साधारण सरासरी दर आपण 12 रुपये धरूया, म्हणजे 320 झाडं पासनं साधारण त्यांना 48,000 नारळ मिळतात. म्हणजे 10 रुपये दराने जरी धरलं तर साधारण 4,80,000 रुपयापर्यंत त्यांना उत्पन्न मिळतं. मार्केटिंगचा प्रश्न त्यांनी कसा सोडवला तर शेवगाव आणि शनी शिंगणापूरचे 4 व्यापारी त्यांच्याकडे येतात, त्यामुळं ते जागेवर येऊनच खरेदी करतात. मालाची नारळाची काढणी करणं आणि ते त्याची वाहतूक करणं हा सर्व विषय या ठोक विक्रेत्यांकडूनच सोडवला जातो. एवढंच काय तर नारळाच्या सगळ्या बागेचं व्यवस्थापन आम्ही करतो, तुम्ही आमच्याकडे ती बाग व्यवस्थापनासाठी द्या असा प्रस्ताव देखील त्यांच्याकडे त्यांनी ठेवला आहे. परंतु सध्या तरी त्या प्रस्तावाचा ते विचार करू शकत नाहीत. खर्च काय आहे नारळाचा? तर साधारण वर्षभरामध्ये 3 फवारण्या ते करतात की ज्याचा खर्च साधारण 75,000 रुपये येतो. याशिवाय पाणी व्यवस्थापन आणि खताचे व्यवस्थापन याचा मिळून साधारण 75,000 रुपये खर्च येतो. फवारणी जी आहे ती गन ट्रॅक्टरवरील गन फवारणी केली जाते, गननी फवारणी केली जाते. म्हणजे साधारण हा सगळा खर्च 1.5 लाख रुपयापर्यंत येतो. आणि या संदर्भामध्ये ते शेतकऱ्यांसाठी काही सूचना देखील करू इच्छितात. काय सूचना कराव्यास वाटतात त्यांना? तर ते असं सांगतात की नारळाचं पीक फायदेशीर आहे, नक्कीच फायदा करून देणार आहे, परंतु याबाबत माध्यमात, विशेषतः समाज माध्यमात जे अवाजवी नफ्याचं चित्र दिलं जातं त्याबाबत शेतकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे, अशी त्यांना एक सूचना करावीशी वाटते. याचबरोबर राहुरीमध्ये जे स्थानिक विक्रेते आले होते परप्रांतातनं, अनेक शेतकऱ्यांनी नारळाची रोपं त्यांच्याकडनं खरेदी केली आणि 8-10 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा ती नारळाची रोपं काढून टाकावी लागली. का? तर त्यांना उत्पादनच मिळालं नाही, नारळाचे बोगस रोपं त्यांना मिळालेली होती. म्हणून शेतकऱ्यांनी खात्रीशीर ठिकाणावरूनच रोपं खरेदी केली पाहिजे असं देखील त्यांना सांगावं असं वाटतं. शिवाय नारळाचं झाड हे बागायती झाड आहे, हे बागायती पीक आहे, त्यामुळे आसपास जर आसपास जर हिरवळ असेल, ऊसासारखं पीक असेल तर त्याचा उष्णतेचा जो दुष्परिणाम या नारळाच्या पिकावर होत असतो तो टळू शकतो, जेणेकरून उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. त्याचबरोबर अजून एक त्यांना असं सांगावं असं वाटतं की त्यांनी नारळाची झाडं सरळ घेतलेली आहेत, एका रानात घेतली, त्याऐवजी नारळाचे रोपं जर आपण बांधावर घेतली आणि म्हणजे मग आपलं अंतर पीक इतर पिकांसाठी, पारंपरिक पिकासाठी आपलं रान आपल्याला मोकळं राहू शकतं आणि ज्यामध्ये आपण अन्य नारळाची बांधावरती झाडं घेऊ शकतो आणि रानामध्ये इतर पीक घेऊ शकतो, अशी त्यांचं सांगणं आहे. अनुभवांती त्यांचं अशा प्रकारच्या चार सूचना ते या नारळ उत्पादनासंदर्भात करतात. फळझाडांविषयी असं एक म्हटलं जातं की आजोबांनी फळं लावली, फळझाड आजोबांना जर असं वाटत असेल की आपल्या नातवांना फळं चाखायला मिळावी तर त्यासाठी त्यांनी फळझाडाकडे वळलं पाहिजे. नारळाचं झाड जे आहे ते 70 वर्षापर्यंत फळ देतं. साधारण 15 वर्षानंतर त्याच्यातल्या अधिकतम उत्पादनाला सुरुवात होत असते. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मी माझी नातवं जी शहरात गेली आहे ती कदाचित आज पुन्हा गावाकडं शेतीसाठी येऊ शकतील की नाही सांगता येत नाही, परंतु तरी देखील त्यांना या फळाची गोडी चाखता येऊ शकते, फळांचं उत्पन्न त्यांना निश्चितपणे मिळू शकतं. नारळाची शेती ही निश्चितच फायद्याची आहे आणि म्हणूनच या कल्पतरूच्या शेतीविषयी, या नारळाच्या शेतीविषयी त्यांनी चांगल्या पद्धतीनं जी यशस्वी शेती केली त्याबद्दल कासारगोड येथे भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचा पुरस्कार देऊन त्यांना एक उत्कृष्ट नारळ उत्पादक म्हणून गौरविण्यात आलं. शहाळ्याचं नारळ असेल तर 6 महिन्यामध्ये काढलं जातं आणि जर पक्व नारळ विकायचं असेल तर ते 12 महिन्यांनी काढलं जातं. जी नारळं या ठेकेदाराकडनं घेतली जात नाहीत अशी राहिलेली नारळं जवळपासच्या इडली आणि सांबर उत्पादक उत्पादकांना ते साधारण 1000 नारळ दर रुपये 20 रुपयाप्रमाणे प्रतिनग याप्रमाणे साधारण 20,000 रुपये त्यांना त्या नारळाचे मिळतात. त्याचबरोबर 180 रुपये किलोनं किराणा दुकानदारांना पक्कं नारळ देखील ते विकतात. पक्कं नारळ म्हणजे खोबरं देखील ते विकतात आणि साधारण वर्षभरामध्ये 100 किलो खोबरं या पद्धतीने देखील ते विकलं जातं. अशा पद्धतीनं नारळाच्या मार्केटिंगचा प्रश्न सोडवल्यामुळं त्यांना नारळाच्या यशस्वी उत्पादकतेचा किताब देखील केंद्र शासनानं भारतीय कृषी अनुसंधान परिषदेनं दिला आहे. कोकण आणि नारळ यांचं एक समीकरण असलं तरी पश्चिम महाराष्ट्रात देखील नारळ चांगल्या पद्धतीने येऊ शकतात हे तुपे साहेब यांनी सिद्ध केलं आहे. मित्रांनो, त्यांची ही तुपे साहेब यांची ही कल्पतरूची शेती, ही नारळाची शेती आपल्याला देखील निश्चितच आवडली असेल. तर आमचा हा प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आमचा हा चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.